प्रादेशिक मनोरुग्णालय कार्यालयानं जाणून बुजून मेहतर समाजावर अन्याय केला. सन 2003 सालापासून ते 2017 सालापर्यंत वारसांचे हक्क प्रादेशिक मनोरुग्णालय वारस हक्क प्रकरण प्रलंबित आहे. या संदर्भात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनामार्फत आयुक्त व सहसंचालक, उपसंचालक, मुंबई मंत्रालय येथे पाठपुरवठा करत असताना 2017 साली 15 वर्षानंतर आयुक्त व संचालक यांनी सातारा, सोलापूर येथे वारसा हक्क प्रलंबित प्रकरणाला नियुक्तीचे आदेश दिले आणि असं सांगितलं, 3 वर्षानंतर पुणे येथे जिल्हा अंतर्गत बदली करून देता येईल. या आशेने सर्वांनी 2018 साली जिल्हा रुग्णालय सातारा येथे सफाई कामगार या पदावर कामावर रुजू झाले. सातारा जिल्हा रुग्णालय येथे आज 6 वर्ष झाले, तेथे अनेक सफाई कामगार अडचणीला तोंड द्यावं लागतंय. तसंच एका कर्मचाऱ्याला अनेक वॉर्डामध्ये काम करावं लागतंय. काही ठिकाणी सफाई काम, पोस्टमार्टमसुद्धा करावयास लागतंय. येथे पदाव्यतिरिक्त कामं लावली जातात. शनिवार व चौथ्या शनिवार, दुसरा शनिवार व चौथ्या शनिवारी या सुट्ट्याही गेल्या काही वर्षापासून दिल्या जात नाहीत. पुणेवाले, सातारेवाले असे भेदभाव करत असतात आणि कोविड काळात तर सफाई कर्मचाऱ्यांचे जेवणाचे, राहण्याचे खूप हाल झाले. सर्व कर्मचारी यांच्या आई वडील, पत्नी, मुले हे सर्व पुण्यात राहत असल्यामुळं सातारा जिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांसाठी देण्यात येणारा शासकीय निवासस्थान कमी असल्यामुळे नाईलाजास्तव पुण्यावरून सातारा येऊन जाऊन आतापर्यंत काम करतायत. त्यामुळं वाहतूक खर्चासाठी निम्मा पगार जात आहे. तसंच आई वडिलांचा औषधोपचार, मुलांचं शिक्षण याकडे देखील वेळेवर लक्ष देता येत नाही व पुण्यावरून ये जा करून दुप्पट काम करून घेत असल्यामुळे तणावाखाली 2 सफाई कर्मचाऱ्यांना TB सारख्या आजाराची लागण झाली आणि 2 कर्मचारी मृत पावले. तसंच आईवडिलांचा वेळेवर उपचार न दिल्यामुळे काही कर्मचाऱ्यांचे आईवडील देखील मृत्यू पावले. मुलांच्या शिक्षणाकडे देखील लक्ष देण्यास वेळ नाही. यामुळं सर्व कर्मचाऱ्यांनी अनेकदा पुणे जिल्हा अंतर्गत बदली करता अर्ज केला होता. या संदर्भात संघटनेचे राष्ट्रीय प्रमुख, महामंत्री यांनी संचालक आरोग्य विभाग महाराष्ट्र पुणे यांच्यासोबत बदली यांच्या व इतर प्रलंबित प्रश्नासंदर्भात झालेल्या बैठकीमध्ये संचालकांनी आदेश देऊन देखील आतापर्यंत सातारा येथून पुणे येथे सदर चतुर्थ श्रेणी सफाई कामगार यांच्यासाठी पुणे येथे पद रिक्त नाही व पुरुष व स्त्री परिचर यांचे फक्त पद प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा पुणे येथे रिक्त आहे. सफाई कामगारांसाठी जागा रिक्त नाही म्हणून आतापर्यंत सातारावरून पुणे येथे जिल्हा अंतर्गत बदली मिळालेली नाही. तसंच पुण्यावरून सातारा येथे ये जा करून काम करत असल्यामुळे रोज 500 रुपयेप्रमाणे महिना 15,000 वाहतुकीसाठी खर्च होतो. सर्व कर्मचाऱ्यांना रुपये 25,000च्या आत मासिक वेतन असल्यामुळं वाहतूक खर्च करून 8-10 हजार शिल्लक राहतात. त्यामुळं आई वडील, पत्नी, मुले सोबत राहून घर चालवून मुलांचं शिक्षण, आईवडिलांचा औषधोपचार करून जीवन जगणं कठीण झालं आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी एकमत होऊन जोपर्यंत पुणे जिल्हा अंतर्गत बदली मिळणार नाही तोपर्यंत सामूहिक काम बंद आंदोलनाचा सर्व कर्मचाऱ्यांनी निर्णय घेतला आहे.
शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये जो सेवत असणारा आरोग्य विभागाचे सफाई कर्मचारीच्या 1978मध्ये लाड बागे समितीने एक शिफारस केली, त्यानुसार त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. राज्य शासनाने तेव्हापासून आत्तापर्यंत 2025पर्यंत परिपत्र काढून लाड बागे समितीच्या शिफारस कठोरपणे अंमलबजावणी करावा, कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरी द्यावा, असं अनेक अनेक प्रकारचे शिफारस त्याचा GRमध्ये केलेला, परंतु कर्मचारीला याचा लाभ मिळत नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार कर्मचारीची नियुक्ती होत नाही. <clears throat> नंबर 1, प्रादेशिक रुग्णालय येथील कर्मचाऱ्यांना सातारामध्ये पाठवलेलं आहे, सातारामध्ये भरती केलेलं आहे, सोलापूरमध्ये केलेलं आहे, पंढरपूरमध्ये आहे, सर्व ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे. त्यांना पुन्हा हाय त्या ठिकाणी सातारामध्ये त्यांच्या नियुक्ती करावा, हे प्रथम मागणी आहे. दुसरं आहे, शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरी देण्यात यावी, हे दुसरं मागणी आहे. तिसरं मागणी हे, जो कर्मचारी जो वसाहतमध्ये 25 वर्षापासून राहतात त्या कर्मचाऱ्यांना सदर निवासस्थान त्यांच्या मालिकांना देण्याच्या राज्य शासनाच्या GR आहे, परंतु त्याच्या अंमलबजावणी होत नाही. आतापर्यंत कर्मचारीला मिळाला नाही. उलटा प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा येथील जो कर्मचारी वसाहतमध्ये कर्मचारी राहतो त्यांना हकलपट्टी करण्याचा प्रयत्न, खाली करून घेण्या, रूम घर खाली करून घेण्याचा प्रयत्न तेथील अधिकारी करत आहे. त्या जीवन आवश्यकता असलेला, अत्यावश्यकता असलेलं पाणी, लाईट त्या तिथून खंडित करण्यात येत आहे. म्हणून हे रद्द करून राज्य शासनाच्या GR प्रमाणे त्या 25 वर्ष ड्युटी काम झालेलं असेल, त्यांच्या सर्व्हिस झालेला असेल, त्यांना ते घर देण्यात यावे. आणि शैक्षणिक पात्रता त्याच्या नियुक्ती करतानाच बाबा त्याच्या समजा ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, असं कर्मचारीला त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना सेवामध्ये नियुक्ती करण्यात यावी, असं अनेक प्रकारच्या मागण्या आमच्या कर्मचारींच्या आहे.
ठीक.